अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गेल्याच काही दिवसापासून ढगाळ वातावरण आहे आणि पाऊसही मोठ्या प्रमाणात झालेला आहे काही भागामध्ये. गेल्या काही 3 ते 4 महिन्यापासून आपल्याकडे हा विषाणूजन्य आजार फैलावत आहे, परंतु शेतकऱ्यांनी घाबरून न जाता याबद्दल अतिशय काळजीपूर्वक उपाययोजना करणे आवश्यक आहे. आजच्या घडीला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात साधारणपणे 600 लहान मोठे जनावरांमध्ये प्रादुर्भाव झालेला आहे. प्रतिबंधात्मक उपाय करताना आपण हा आपल्याला सगळ्यांना विदित आहे की हा आजार हा विषाणूजन्य आजार असल्यामुळे गोचीड, गोमाशा, डास यांच्या माध्यमातून हा गोठ्यामध्ये फैलावत असतो. त्यामुळे गोठ्याचं फॉगिंग किंवा धुराळणी करणे अत्यंत आवश्यक आहे. विशेषतः काल परवाच्या ज्या पावसाच्या वातावरण जे निर्माण झालं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आपण एकजुटीने पूर्ण गावभर ग्रामपंचायतीच्या सहकार्याने, पशुवैद्यकांच्या सहकार्याने किंवा मग आपल्या वैयक्तिक गोठ्यामध्ये जे फेनॉलचं 2% द्रावण असेल किंवा सोडियम हायपोक्लोराईडचं 3% द्रावण असेल तर ते सकाळ संध्याकाळ फवारून घ्यावे, जेणेकरून गोचीड गोमाशांचा नायनाट होईल आणि या आजाराचा प्रसार थांबेल. साधारणपणे जून महिन्यात आपल्याकडे पहिला रुग्ण आढळून आला होता लंपी चर्मरोगाचा. ते तेव्हापासून साधारणपणे 2200 पशूंवर हा आजार झाला आणि त्या अंतर्गत जवळजवळ 90% केसेस म्हणजे 1821 केसेस आपल्या दुरुस्त झाल्या आहेत. आणि आजच्या घडीला जे 600च्या जवळपास पशुरुग्ण आहेत त्यातले जवळजवळ 512 हे वासरच आहेत. तर वासरांना कदाचित आपण ते 4 महिन्याच्या आत असल्यामुळे आपण वॅक्सिनेशन करत नसल्यामुळे ते कदाचित वॅक्सिनेशनच्या मोहिमेत सुटून जातात आणि ते या आजाराला बळी पडत आहेत. तर त्यांना देखील प्रतिबंधात्मक उपाय करताना त्यांच्या अंगावर, खांद्यावर डास मच्छर बसू नये या अनुषंगाने त्यांच्या धूल म्हणा किंवा मग कडुलिंबाच्या पाल्याचा धूर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला काही एखाद्या वेळेला द्रावण नाही मिळालं तर हा देखील प्राथमिक उपचार आपल्याला करता येईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.